मामे भावाचा खून करून कोकणात पळ काढण्याच्या प्रयत्नातील संशयिताला सांगवी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत अटक केली त्याच्या अटकेनंतर खुनाचे गुड उकळले असून किरकोळ वादातून हा गंभीर गुन्हा घडल्याचे उघडकीस आले कणघई तालुका शिरपूर येथे सोळा जुलैला रात्री ला ही घटना घडली होती रणजित भाट्या पावरा याच्या डोक्याच्या मागील बाजूला विळ्याने वार झाल्याने तो गंभीर जखमी झाला होता त्याला येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता तो मरण पावल्याचे निष्पन्न झाले या कृत्यात रणजितचा आतेभाऊ राजेश प्रेमसिंह पावरा याचा हात असल्याची गोपनीय माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली त्यांनी खबऱ्या कर्मी छडा लावण्याचा प्रयत्न केल्यानंतर संशयित फरारी असून तो कोकणातील रत्नागिरी येथे पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली श्री हिरे यांनी तातडीने तपासाची चक्रे फिरून धुळे बसस्थानकावर सापडा रचला संशयित राजेश पावरा वय वै सत्तावीस राहणार कनगई बसमध्ये बसण्यापूर्वी पोलिसांच्या पथकाने त्याच्या आवडल्या सांगवी पोलीस ठाण्यातून कसून चौकशी केल्यावर त्याने खुनाची कबुली दिली घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाच्या मदतीने खुनात वापरलेला वेळाही जप्त करण्यात आला पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर अधीक्षक किशोर काळे डी वाय एस पी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जयपाल हिरे उपनिरीक्षक कृष्णा पाटील बाळासाहेब वाघ हवालदार राजू डिसले संदीप ठाकरे संतोष पाटील संजय भोई योगेश मोरे भूषण पाटील स्वप्नील भांगर मुकेश पावरा रोहिदास पावरा जयेश मोरे सुनील पवार इसरार फारुकी यांनी ही कारवाई केली सोळा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास कन्वेई या गावात राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामी भाऊ रणजित भाट्या पावरा याला किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर विळ्याने डोक्यावर पाठीमागच्या बाजूला मारून गंभीर दुखापत केली होती आणि त्या दुखापतीनंतर रणजितचा उपचाराला घेऊन जात असताना रणत्यात मृत्यू झाला याबाबत रणजितचा भाऊ भोंग्या भाट्या पावरा याने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती सदर फिर्यादवरून पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक या गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्यातील आरोपी राजेश पावरा हा गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता वरिष्ठांनी गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा शोध घेण्याबाबत आम्हाला निर्देश दिले होते आणि तो रत्नागिरीला कळून जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्याला धुळे बस स्थान येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या एका टीमने सापळा रचून ताब्यात घेतले